नमस्कार, Msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. टाटा मोटर्स PV कंपनीने एक्सचेंजेसला दिलेल्या माहितीत सांगितले की सप्टेंबर 2025ला समाप्त झालेल्या तिमाहीत कंपनी नफ्यातून तोट्यात गेली आहे. तिमाही दरम्यान कंपनीने 6,368 कोटी रुपयांचा एकत्रित तोटा नोंदवला आहे. तर याच तिमाहीत एका वर्षापूर्वी कंपनीने 3,056 कोटी रुपयांचा नफा नोंदवला होता. कंपनीने पुढे सांगितले की कंपनीचे एकत्रित उत्पन्न घटून 72,349 कोटी रुपयांवर आले आहे, जे एका वर्षापूर्वी याच तिमाहीमध्ये 83,656 कोटी रुपये इतके होते. टाटा मोटर्सच्या पॅसेंजर व्हेकल बिझनेस युनिट अंतर्गत येणाऱ्या जॅगवार लँड रोवर म्हणजेच JLRने चालू आर्थिक वर्षासाठी आपली एबिटा मार्जिन मार्गदर्शक आकडेवारी मोठ्या प्रमाणात खाली आणली आहे. कोटक महिंद्रा बँकेने माहिती दिली आहे की तिच्या संचालक मंडळाची बैठक शुक्रवार 21 November 2025 रोजी आयोजित केली जाणार आहे, ज्यामध्ये शेअर सब डिव्हिजन म्हणजे स्टॉक स्प्लिट या प्रस्तावावर विचार केला जाणार आहे. एक्सचेंजेसला दिलेल्या माहितीनुसार बैठकीत बँकेच्या विद्यमान इक्विटी शेअर्सचे, ज्यांची फेस व्हॅल्यू 5 रुपये प्रति शेअर आहे, विभाजन करण्याच्या प्रस्तावावर चर्चा केली जाईल. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.37% वाढीसह 2,082.80 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. एक्साइड इंडस्ट्रीज कंपनीने जाहीर केलेल्या निकालानुसार दुसऱ्या तिमाहीत कंपनीचा नफा इयर ऑन इयर बेसिसवर 25.8% घसरून 221 कोटी झाला आहे, जो मागील वर्षी 298 कोटी इतका होता. कंपनीचे उत्पन्न जे मागील उत्कर्ष SFB बँकेने माहिती दिली आहे की सप्टेंबर तिमाहीत बँकेला 348 कोटींचा निव्वळ तोटा झाला आहे, तर मागील वर्षी याच तिमाहीमध्ये 51 कोटींचा नफा बँकेने नोंदवला होता. कंपनीची net interest income year on year बेसिसवर 37.2% घसरून 350.5 कोटी झाली आहे, तर मागील वर्षी ती 558 कोटी इतकी होती. पहिल्या तिमाहीच्या तुलनेत नेट NPA ह्या तिमाहीत जवळजवळ स्थिर राहून 5% राहिले आहे, तर ग्रॉस NPA वाढून 12.42% झाले आहे, जे मागील तिमाहीमध्ये 11.42% इतके होते.
गोदावरी पॉवर अँड इस्पात कंपनीचा नफा 1.5% वाढून 161 कोटी झाला आहे, जो मागील वर्षी याच तिमाहीमध्ये 159 कोटी होता. कंपनीच्या उत्पन्नात म्हणजेच रेव्हेन्यूमध्ये देखील 3.2% वाढ नोंदवली गेली असून ती वाढ 1307 कोटींवर पोहोचली आहे, तर मागील वर्षी 1267 कोटी इतकी होती. शुक्रवारी कंपनीचा शेअर 4.65% वाढीसह 275.50 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर्स म्हणजेच RCF कंपनीच्या दुसऱ्या तिमाहीच्या निकालांमध्ये नफा 33.4% वाढून 105.4 कोटी झाला आहे, जो मागील वर्षी 79 कोटी इतका होता. कंपनीचे उत्पन्न देखील 23.4% वाढून 5292 कोटींवर पोहोचले, तर मागील वर्षी ते 4290 कोटी इतके होते. सिमेन्स कंपनीने माहिती दिली की सप्टेंबर तिमाहीत निकालांमध्ये कंपनीचा नफा इयर ऑन इयर बेसिसवर 41.5% घसरून 485 कोटींवर आला आहे, जो मागील वर्षी याच कालावधीमध्ये 830 कोटी होता. कंपनीचे उत्पन्न 16% वाढून 5171 कोटींवर पोहोचले आहे, तर मागील वर्षी 4457 कोटी इतके होते. ग्लेनमार्क फार्मा कंपनीने एक्सचेंजेसला दिलेल्या माहितीत सांगितले की आर्थिक वर्ष 2026च्या दुसऱ्या तिमाहीत कंपनीच्या नफ्यात मोठी वाढ झाली आहे. ग्लेनमार्कचा निव्वळ नफा 354 कोटींवरून वाढून 610 कोटींवर पोहोचला आहे, म्हणजेच इयर ऑन इयर बेसिसवर 72.4% वाढ झाली आहे. यासोबतच कंपनीचे उत्पन्न देखील मोठ्या प्रमाणात वाढून 6047 कोटींवर पोहोचले आहे, जे इयर ऑन इयर बेसिसवर 76% वाढले आहे. ऑइल इंडिया तिमाही दरम्यान कंपनीच्या नफा आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. तसेच कंपनीने गुंतवणूकदारांसाठी लाभांश देखील जाहीर केला आहे. एक्सचेंजेसला दिलेल्या माहितीनुसार कंपनीचा नफा तिमाही आधारावर 28% वाढून 1044 कोटींवर पोहोचला आहे, जो मागील तिमाहीत 813.5 कोटी इतका होता. तिमाही दरम्यान कंपनीचे उत्पन्न 8.9% वाढून 5456 कोटींवर गेले, तर मागील तिमाहीत ते 5012 कोटी इतके होते. ऑइल इंडियाने आपल्या भागधारकांसाठी प्रतिशेअर 3.5 रुपयाचा अंतरिम लाभांश जाहीर केला आहे. आयनॉक्स विंड दुसऱ्या तिमाहीमध्ये म्हणजेच क्वार्टर 2मध्ये कंपनीचे उत्पन्न 56% वाढून 1162 कोटी झाले, तर एबिटा 48% वाढून 271 कोटींवर पोहोचला आहे. कंपनीचा नफा 43% वाढून 121 कोटी झाला आहे. ह्या तिमाहीमध्ये कंपनीचे एक्झिक्युशन 202 मेगावॅटपर्यंत सुधारले आहे आणि सध्या कंपनीची ऑर्डर बुक 3.2 गिगावॅटपेक्षा अधिक आहे.
KPI green energy गुजरात EPC आणि O&M करार केलाय. या कराराअंतर्गत कंपनी सप्लाय, बांधकाम, कमिशनिंग आणि 3 वर्षांसाठी ऑपरेशन व मेंटेनन्स यांची जबाबदारी सांभाळेल. हा करार कंपनीच्या नवीन ऊर्जा म्हणजेच रिन्युएबल एनर्जी पोर्टफोलिओच्या विस्तारासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल मानला जात आहे. कर्नाटका बँक. कर्नाटक बँकेने राघवेंद्र एस भट यांची नवीन MD आणि CEO म्हणून नियुक्ती केली आहे. त्यांचा कार्यकाळ 16 November 2025 पासून एका वर्षासाठी असेल. यापूर्वी जुलै 2025मध्ये त्यांचा 3 महिन्यांचा अंतरिम कार्यकाळ मंजूर करण्यात आला होता. IRB infrastructure. कंपनीच्या private IT platform IRB infrastructure ट्रस्टला National Highway Authority of India म्हणजेच NHAI कडून TOT 17 बंडलचा लेटर ऑफ अवॉर्ड मिळाला आहे. हा प्रकल्प कंपनीसाठी ह्या वर्षातील सर्वात मोठा प्रोजेक्ट मानला जात आहे. ह्या प्रकल्पात एकूण 366.096 किलोमीटरचा हायवे स्ट्रेच समाविष्ट आहे, ज्यामध्ये उत्तर प्रदेशातील लखनौ अयोध्या गोरखपूर सेक्शन आणि लखनौ सुलतानपूर सेक्शन ह्यांचा समावेश आहे. हिंदुस्तान झिंक. वेदांता समूहाची कंपनी हिंदुस्तान झिंक लिमिटेडला आंध्र प्रदेशमध्ये टंगस्टन ब्लॉकच्या शोध आणि खाणकामासाठी राज्य सरकारकडून परवाना मिळाला आहे. ही वेदांता समूहातील ह्या कंपनीसाठी एक महत्त्वपूर्ण कामगिरी मानली जात आहे, कारण आता कंपनी झिंक, लीड आणि सिल्वर पलीकडे जाऊन ॲडव्हान्स मॅन्युफॅक्चरिंगमध्ये वापरल्या जाणाऱ्या महत्त्वाच्या आणि उच्च मूल्य खनिजांकडे पाऊल टाकत आहे. अनंतराज लिमिटेड. कंपनीच्या सबसिडरी अनंतराज क्लाउडने आंध्र प्रदेशमध्ये नवीन डेटा सेंटर आणि IT park विकसित करण्यासाठी राज्य सरकारसोबत एक MOU म्हणजे समजुतीचा करार साईन केला आहे. हा करार आंध्र प्रदेश इकॉनॉमिक डेव्हलपमेंट बोर्ड सोबत झाला असून आंध्र प्रदेशचे IT, electronics आणि कम्युनिकेशन मंत्री नारा लोकेश देखील ह्यावेळी उपस्थित होते. कंपनीने सांगितले की ह्या MOU अंतर्गत अनंतराज क्लाउड सुमारे 4500 कोटींची गुंतवणूक करणार असून हा प्रकल्प दोन टप्प्यांमध्ये राबवला जाणार आहे.
मॅक्स हेल्थकेअर एक्सचेंजेसला दिलेल्या माहितीत कंपनीने सांगितले की सप्टेंबर 2025ला समाप्त झालेल्या तिमाहीत कंपनीचा निव्वळ नफा वार्षिक आधारावर 74.3% वाढून 491 कोटींवर पोहोचला, जो मागील वर्षी याच काळात 282 कोटी इतका होता. ह्या काळात कंपनीच्या उत्पन्नात देखील मजबूती दिसून आली असून उत्पन्न 25% वाढून 2135 कोटींवर गेले आहे. मागील वर्षी हे उत्पन्न 1707 कोटी इतके होते.